नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
धकाधकीच्या जीवनात सर्वांनीच आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. यासाठी ahmednagar शहरातील गजराज नगर येथे बॉडी ग्रोथ फिटनेस जिम सुरू झाली आहे. उभारलेल्या या जिमचा युवा वर्गाला चांगलाच फायदा होईल नक्की. युवकांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं असं आवाहन जिमच्या शुभारंभाप्रसंगी हाजी लाला यांनी केलं. तसेच ट्रेनरच्या मदतीने व्यायाम करा असा सल्ला संचालक वसीम भाई यांनी यावेळी दिला. गजराज नगर येथे नव्याने सुरू झालेल्या बॉडी ग्रोथ फिटनेसचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी सालिम खान, हाजी लाला, वसीम खान, आसिया खान, नियाजुद्दीन शेख, शहानवाज शेख आणि इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.
आपल्या ahmednagar शहरामधील गजराज नगर येथे बॉडी ग्रोथ फिटनेस जिम याचं उद्घाटन झालेलं आहे, आमचे ज्येष्ठ वडील अ, सलीम इस्माईल खान यांच्या हस्ते. तरी आपण इथे येऊन एकदा भेट द्यावी ही नम्र विनंती.